आ, माझ्या मना लागो छंद छंद, माझ्या मना लागो छंद.
बाळप्पा, अरे बाळप्पा, बाळू ए! काय झोपून राहिले? ए बाळू, अरे ए मर्दा, अरे बाळू ए, ए गाड्या यार काय झोपून र- ए यार काय झोप, बाळू ए, ए बाळू, बाळू, ए बाळू, ए बाळू उठ, ए बाळू, ए बाळू उठ, बाळू ए, ए, ए बा बाळू, ए ग- गंगूताई, ए आपला बाळू, ए ए गंगूताई, ए आपला बाळप्पा, ए बाळप्पा गेला, ए गंगूताई, ए सत्यवा, आपला बाळप्पा गेला.
मला राणीच्या रो माझी मयत काढताय वय? पाहिला तुमच्या पोराची पोरं बघितल्याशिवाय मरत नाही रे मी. बाकी रे तू
बाळा, बाळा, हो माझा बाळा जित्त झाला वा. हो माझा बाळा जित्त झाला. बाळा आपला जित्त आहे वा. हो, बाळा जित्त आहे. हो, बाळा जित्त आहे.
बाळू, अरे बाळोबा, अरे आता मोठा झालास ना हो. अरे मग हा खुळेपणा सोड की रे लेकरा. अरे मेल्यावानी सोंग घेऊन पडतोयास, लोक घाबरत्यात.
बा,
बरं दिसतं का रे लेकरा?
माझं माझ्या इट्टलाशी ध्यान लागलं होतं रे बा.
असं वय?
माझ्या पांडुरंगाशी बोलत असलं की मी जित्त आहे की मेलेलो आहे ध्यानातच राहत नाही बघ. सोड की रे ते बा.